मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतातील असे काही मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दरवर्षी कोटी रुपये देणगी येत असते. तसंच नंबर एकला येतं तिरुमाला तिरुपती व्यंकटेश्वर मंदिर. हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. आंध्र प्रदेशमध्ये असणाऱ्या तिरुपती बालाजी मंदिर हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. फक्त लाडू प्रसाद विकूनच या मंदिराला पंच्याहत्तर कोटीहून अधिक उत्पन्न मिळते. तर वर्षाला सहाशे कोटीहून अधिक रकमे देणगी या मंदिराकडे येते. नंबर दोनला येतं शिर्डी साईबाबा मंदिर, महाराष्ट्र. भारतातील श्रीमंत मंदिराच्या यादीत शिर्डी देवस्थान तिसऱ्या क्रमांकावर आहे. या मंदिराला वर्षाला तीनशे साठ कोटी रुपये आसपास देणगी येते. नंबर तीनवर आहे वैष्णोदेवी मंदिर, जम्मू आणि काश्मीर. सर्वाधिक भेट देणाऱ्या या मंदिराच्या यादीत वैष्णोदेवीचे मंदिर हे दुसऱ्या क्रमांकावर येते. दरवर्षी लाखो भाविक देवी वैष्णोदेवीच्या दर्शनाला येतात. यातून मंदिराला पाचशे कोटीचा नफा मिळतो. नंबर चार जाणण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून टाका. नंबर चारवर येतं सिद्धिविनायक मंदिर, महाराष्ट्र. मुंबईतील सिद्धिविनायक.